दिवंगत अभिनेत्री स्मिता पाटील यांचा लेक prateik babbar अनेकदा त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असतो. व्हॅलेंटाईन डे म्हणजे 14 फेब्रुवारी रोजी प्रतीक दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकला. त्याने त्याची गर्लफ्रेंड priya banerjee सोबत लग्नगाठ बांधली. यावेळेसचे काही फोटोज आणि व्हिडिओज त्याने सोशल मीडियावर शेअर केलेत. इतकंच नव्हे तर यावेळी त्यांनी मॅचिंग कपडे घातले होते. यावेळी प्रतीक पांढऱ्या रंगाच्या शेरवानीमध्ये दिसला, तर प्रियानेही त्याच्यासारख्याच रंगाचा लेहंगा घातला होता. दरम्यान आयुष्याच्या एवढ्या महत्त्वाच्या प्रसंगी त्याने त्याच्या वडिलांना आणि सावत्र भावंडांना मात्र बोलावलं नव्हतं, असा खुलासा स्वतः प्रतीकचा सावत्र भाऊ आणि अभिनेता आर्य बब्बर याने केलाय. त्याने म्हटलंय की आमच्या कुटुंबातील इतर सदस्यांना माझी आई म्हणजेच नादिरा बब्बर, माझी बहीण म्हणजेच जुई बब्बर किंवा मला लग्नाला न बोलावणं समजू शकतो. कदाचित आम्ही एक कुटुंब म्हणून कुठेतरी कमी पडलो असू, पण आम्ही त्याला कधीही सावत्र भाऊ मानलं नाही. पण ठीक आहे, कदाचित आमच्याकडून काही चूक झाली असेल, पण पप्पांना लग्नाचं निमंत्रण दिलं नाही. ते त्याचेही वडील आहेत. तो असं कसं करू शकतो? पप्पा खूप दुखावले आहेत. असं करून प्रतीकने त्याच्या आई स्मिता पाटीलजींनाही दुखावलंय. जर त्याने क्षणभर याचा विचार केला तर त्याला कळेल की त्याची आई, ज्यांचा तो खूप आदर करतो आणि प्रेम करतो, त्यांनाच त्याने दुखावलंय. आम्ही नेहमीच प्रतीकला आमच्या कुटुंबाचा एक भाग मानलंय. आमच्या घराचे दरवाजे त्याच्यासाठी सदैव उघडेत. तो वैवाहिक जीवनात खुश असेल अशी मी आशा करतो. तो दोन दिग्गज कलाकारांचा मुलगा आहे. दुसरा रणबीर कपूर बनण्याचे कौशल्य त्याच्यात आहे असं मला नेहमीच वाटत होतं, पण आता तो कुठेतरी भरकटलाय. आम्हाला भीती वाटते की कोणीतरी त्याला चुकीचा सल्ला दिलाय, असं आर्यने हिंदुस्तान टाइम्सशी संवाद साधताना म्हटलंय. प्रतीक आणि प्रियाची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.